नमस्कार. अब डरना नहीं, अभी लढना है. हा, मला लढायचं आहे या सिस्टम विरोधात, या भ्रष्टाचारांच्या विरोधात. होय, हिम्मत मर्दा तर मदत खुदा हे वाक्य असंच नाहीये. होय, त्याच्यामध्ये तेवढी सत्यता आहे. प्रत्येक विभागामध्ये भ्रष्टाचार होताना दिसतो. साध्या कारकुनापासून ते मोठ्या अधिकारापर्यंत सर्वत्र भ्रष्टाचार आहेच आहे. नेहमी एक शब्द ऐकायला भेटतो, अरे वजन ठेवलं नाही ना तर कागद पुढे सरकतच नाही. नसेल सरकत मग या टेक्नॉलॉजीचा करंट द्यायला शिका. जर हा करंट दिला ना तर तो कागद सरकणार नाही, तो कागद धावणार. तो करंट आहे टेक्नॉलॉजीचा, तो करंट आहे तुमच्या ज्ञानाचा, तो करंट आहे तुमच्या जागरूकतेचा. होय, हा करंट देणं तुम्ही शिकला पाहिजेत. हे सिस्टम या गोष्टीला जेवढं जबाबदार आहे ना तेवढं तुम्ही सुद्धा जबाबदार आहेत. कारण आपल्याला एखादं काम करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी संयम ठेवणं शक्यच होत नाही. अरे माझं काम होत नाही रे, त्यासाठी थोडे पैसे गेले ना तर माझा टाइम वाचतो. अरे पण तुमच्या एकाच्या पायी, एकाच्या पायी, एकाच्या नाही असे कित्येक तरी लोक आहेत, या लोकांच्या पायी जे सर्वसामान्य माणूस हे वजन ठेवू शकत नाहीये ना, त्यांचे हाल काय होतात याचा एकदा विचार करा. त्या सिस्टमला सवय या तुम्ही लावता आणि मग या सिस्टम विरोधात आवाज उठवायचा असेल तर तुम्ही हिंमत कधीच करत नाहीत. नक्की ही हिंमत तुम्ही केलीच पाहिजे. नक्कीच जर आपल्या YCC चॅनलने आणि या व्हिडिओने तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटत असेल ना तर लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. तीच माझी पोहोच पावती आहे. तुमच्या कमेंट, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये देत जा. नवीन नवीन प्रश्न विचारा. कुठल्या विषयावरती मला व्हिडिओ बनवला पाहिजे, कुठल्या विषयावरती एक सर्वसामान्य माणूस आवाज उठवू शकतो, त्याच्यापासून जागरूक होऊ शकतो, विचारा प्रश्न. त्या प्रश्नांवरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेनच. मी जगताना, मी वागताना, मी व्यवसाय करताना जे माझं समाजाला देणं आहे ते मी देण्याचा सर्वस्वी प्रयत्न करेन. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या विभागामार्फत सापळे रचले जातात. कित्येक तरी अधिकारी या सापळ्यांमध्ये अडकतात आणि भ्रष्टाचाराच्या नावाखाली अटक केली जाते, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाते. होय, हे शक्य आहे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुमच्याकडे तो पर्याय दिलेला आहे या टेक्नॉलॉजीने. काही करायचं नाही, खूप सोपी पद्धत आहे. कशा पद्धतीने हे Online Complaint करायच्या, तक्रारी करायच्या आणि त्यावरती कशा पद्धतीने ऍक्शन होतेच होते हे तुम्हाला बघणं आवश्यक आहे. मग हे कसं समजणार, हे कोणी तुम्हाला सांगणार नाही. होय, ही हिंमत फक्त आणि फक्त आपला YCC चॅनलच करते. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर सर्च बार येतोय. या सर्च बारमध्ये तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. इथे टाईप करायचं आहे माझ आलाय अधिकाऱ्याला.
माझा अधिकाऱ्याला टाईप केल्यानंतर इंटर करा. जबरदस्त. अशा पद्धतीने गुगल ही तुम्हाला सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट देते, ANTI-CORRUPTION BUREAU, त्यालाही समजतं
क्यों हिला डाला ना?
<laughs> नाही. हे आपल्याला टाईप करावं लागेल. ANTI-CORRUPTION BUREAU हे टाईप केल्यानंतर ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. ANTI-CORRUPTION BUREAU तुम्हाला येते. ह्या ANTI-CORRUPTION BUREAU ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ह्या वेबसाईटवरती तुम्ही येणार आलात. ह्या पद्धतीने तुम्हाला वेबसाईट ओपन झालेली दिसून येते. इथे लिहिलेलं आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग महाराष्ट्र राज्य. तुम्ही कुठल्याही सरकारी विभागातील अधिकाऱ्यावरती किंवा कर्मचाऱ्याची कंप्लेंट तुम्ही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग या विभागाकडे करू शकता. इथे राईट हँड साईडला तुम्हाला एक बटन दिसतं, ऑनलाईन तक्रार. तुम्ही खूप वैतागलेला असाल, तुम्हाला खूप त्रास दिलेला असेल, नक्कीच ह्या बटनावरती डोकं आपटा. डोकं आपटल्यानंतर ही वेबसाईट अशा पद्धतीने ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. यामध्ये ऑनलाईन तक्रार, ह्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात. ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा ऑप्शन येतो लाचेच्या मागणीची तक्रार. जर तुमच्याकडनं लाचेची मागणी केलेली असेल तर त्याची तक्रार तुम्ही या टॅबवरती क्लिक करून करू शकता. त्याच पद्धतीने दुसरा एक ऑप्शन येतोय अपसंपदेची तक्रार, म्हणजेच एखादा अधिकारी किंवा एखादा कर्मचारी ज्याच्या पगारापेक्षा त्याची संपत्ती खूप जास्त आहे किंवा त्याने धनसंचय हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्याचा संचय करून ठेवलेला आहे किंवा प्रॉपर्टी बनवलेली आहे, ती त्याच्या नावे असू द्या किंवा त्याच्या नातेवाईकाच्या नावे असू द्या किंवा त्याच्या हितसंबंधाच्या नावे असेल तरी देखील तुम्ही अपसंपदेची तक्रार याद्वारे तक्रार करू शकता. त्यानंतर येतो पदाचा दुरुपयोग. जर एखादा अधिकारी त्याच्या पदाचा दुरुपयोग करतोय आणि विनाकारण एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला त्रास देतोय तर नक्कीच त्याचीही तक्रार तुम्ही पदाचा दुरुपयोग यावरती क्लिक करून करू शकता. आपण सर्वात पहिल्यांदा बघूयात लाचेच्या मागणीची तक्रार. यावरती क्लिक केल्यानंतर ओके करा. ओके केल्यानंतर ह्या पद्धतीने एक फॉर्म येतोय. तो फॉर्म एकदम सोपा फॉर्म आहे, खूप सुरळीत फॉर्म आहे आणि हा फॉर्म तुम्ही भरल्यानंतर तुमची माहिती हे 100% कॉन्फिडेन्शियल ही ठेवलीच जाते. मग तुम्ही तुमचं जे काही नाव असेल पूर्ण नाव इथे टाईप करून घ्या, तुमचा मोबाईल नंबर हा टाकून घ्या आणि लोकसेवकाचा तपशील म्हणजे ज्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तुम्ही तक्रार करताय त्या अधिकाऱ्याचं नाव, त्या अधिकाऱ्याचा विभाग आणि प्रलंबित काम, तुमचं कुठलं काम प्रलंबित आहे आणि त्याच्यासाठी तो पैशांची मागणी करतोय, लाचेची मागणी करतोय, ती माहिती तुम्ही इथे टाकू शकताय. आणि किती लाचेची रक्कम आहे ती रक्कम तुम्हाला इथे टाकायची आहे आणि तुम्हाला तुमचा जिल्हा इथनं निवडायचा आहे. मग जो काही जिल्हा असेल तो तुम्ही निवडा. त्यानंतर तुमच्याकडे एक ऑप्शन दिसतोय, पुराव्यासाठी व्हिडिओ, ऑडिओ आणि प्रतिमा म्हणजेच पिक्चर्स तुम्हाला इथे जोडायचे आहेत. लक्ष द्या, लक्ष द्या इथे भारतीय नागरिकांनो, जर तुम्हाला तुमचा आवाज बुलंद करायचा असेल, तुम्हाला तुमच्या अन्यायाविरुद्ध लढायचं असेल तर टेक्नॉलॉजीचा वापर करायला शिका. जर तुमच्यावरती अन्याय होत असेल तर व्हिडिओ, ऑडिओ, प्रतिमा हे एव्हिडन्स गोळा करण्याची ताकद, कुवत जरा ठेवा. त्याचा उपयोग खूप मोठ्या पद्धतीने होतोच होतो. मग ते जर एव्हिडन्स असतील तुमच्याकडे, जर तुम्ही इथे जोडलात तर त्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या पद्धतीने होतो. मग ते इथे जोडा आणि तक्रार नोंदणावरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्हाला तक्रार नोंदवल्यावरती मेसेज येईल आणि नक्कीच तुम्हाला ह्या विभागाकडून कॉन्टॅक्ट केला जाईल. तसंच आपल्याला अपसंपदेविषयी तक्रार करायची असेल, सेम सोपी पद्धत आहे, तोही खूप सोपा फॉर्म आहे, तोही तुम्ही बघू शकता, तोही तुम्ही भरू शकता. त्याच पद्धतीने पदाचा दुरुपयोग हा देखील फॉर्म तुम्ही खूप सोप्या पद्धतीने भरू शकता. हे फॉर्म भरल्यानंतर तुम्ही तक्रार नोंदवरती क्लिक करा आणि निवांत राहा, निश्चिंत राहा, सापळा हा लावला जाईल आणि असे अधिकारी, असे कर्मचारी, असे सरकारी पदावरती रुजू असणाऱ्या व्यक्तींवरती कायदेशीर कारवाई केलीच जाईल. बघितलं, या सिस्टमला जर वटणीवरती आणायचं असेल तर तुम्ही जागरूक झाले पाहिजेत आणि जर तुम्ही जागरूक असाल ना तर हे सिस्टम <laughs> सुतासारखं सरळ होईलच. त्यासाठी उठा, घ्या मोबाईल. पूर्वी आपण म्हणायचो उठा घ्या लेखणी, उठवा आवाज. नाही, आता उठा, घ्या मोबाईल, ओपन करा तुमच्या हक्काच्या वेबसाईट आणि करा कंप्लेंट. होऊ दे माझ्या हक्कासाठी ही लढाई चालू. नक्कीच तुमच्या एका पावलाने, नक्कीच तुमच्या एका पावलाने कित्येक तरी लोकांचं भलं होऊ शकतं. तर इतरांपासून सुरुवात करण्या अगोदर मी माझ्यापासून सुरुवात करतो हे ठरवा आणि चालू करा. आणि नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली घंटा घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.